अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुमच्या सर्वांचे आपले पुणेकर मराठी या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये दत्त जयंती कशी साजरी करावी, कोणत्या सेवा कराव्यात आणि गुरुचरित्रातील कोणत्या ग्रंथ कोणत्या अध्यायाचे वाचन करावे ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पंधरा तारखेला रविवारी दत्त जयंती आहे. तर उद्या म्हणजे चौदा डिसेंबरला पौर्णिमा संध्याकाळी दुपारी चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी लागणार आहे आणि पौर्णिमा समाप्ती ही पंधरा तारखेला रविवारी दुपारी दोन वाजून बत्तीस मिनिटांनी संपणार आहे. तर मैत्रिणींनो, जर तुम्ही केंद्रात गुरुचरित्र पारायण क पारायण करत असाल तर या सर्व सेवा केंद्रात घडतात. तर आपल्याला आपल्या घरात कोणत्या सेवा करायच्यात ते आपण बघणार आहोत. आपल्या स्वामी भक्तांसाठी दत्त जयंती हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. दत्त महाराजांची मूर्ती, स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर या दिवशी आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करताना आपण दूध, पाणी, पंचामृत किंवा मधाने, चंदन पावडर क वापरून आपण अभिषेक करू शकतो. अभिषेक करताना आपण कोणत्या स्तोत्रांचे पठण करावेत ते आपण बघूयात. तर आपल्याकडे जे उपलब्ध असेल तर त्याने आपण अभिषेक करायचा आहे. जर आपल्याकडे काहीच नसेल तर आपण फक्त पाण्याने देखील अभिषेक करू शकता. सर्वप्रथम आपण कुठलीही सेवा करण्याच्या आधी श्री स्वामी स्तवन वाचावे. स्वामी स्तवन वाचून झाल्यानंतर आपल्याला गणपती अथर्व शीर्षपासून अभिषेक करण्याला सुरुवात करायची आहे. गणपती अथर्व शीर्ष आपल्याला एक वेळा म्हणायचे आहे. पुरुष सुक्तम सोळा वेळा म्हणायचे आहेत, स्त्री सुक्तम सोळा वेळा. आता हे जर शक्य नसेल तर आपण पुरुष सुक्त एक वेळा आणि स्त्री सुक्तम एक वेळा म्हणू शकतो. तर हे म्हणून झाल्यानंतर एक वेळा आपल्याला पवमान सुक्त म्हणायचे आहे. आणि या सर्व सेवा करताना म्हणजे हे मंत्र स्तोत्र आपण जेव्हा म्हणतोय तर ते म्हणत असताना आपल्याला मूर्तीवर मूर्तीवर अभिषेक करत राहायचे आहे. पाण्याकडे लक्ष ठेवायचे आहे. पाण्याचा अभिषेक थांबवायचा नाही. म्हणजे जे तुम्ही अभिषेक करण्यासाठी वापरत असाल पाणी, पाणी किंवा दूध, पंचामृत, तर ते आपल्याला थांबवायचे नाही. तर त्याचबरोबर आपली सेवाही आपल्याला चालू ठेवायची आहे. त्यानंतर पवमान सुक्तम झाल्यानंतर एक वेळा आपल्याला रामरक्षा स्तोत्र म्हणायचे आहे. रामरक्षा एक ते नऊ ओव्यांपर्यंत म्हणायचे आहे. त्यानंतर नवव्या ओवीनंतर ती फलश्रुती असते, तर त्यामुळे एक ते नऊ ओवींपर्यंत आपण म्हणायचे. या सर्व सेवा करून झाल्यानंतर आपण ते तीर्थ घरातील सर्वांनी थोडं थोडं प्राशन करावे. तर ते तीर्थ अमृता समान असते, त्यामुळे ते तीर्थ आपण प्राशन करावे घरातील सर्वांनी आणि आपल्या घरातही ते आपण शिंपडावे आणि उरलेले ते तीर्थ आपण झाडांना टाकून द्यावे ते पाणी, फक्त तुळशी माता सोडून. तर तुळशी माता सोडून आपण इतर कोणत्याही झाडांना टाकून द्यावे. अभिषेक झाल्यानंतर आपण मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि जिथे आपण ठेवतो आपल्या देवघरामध्ये तर तिथे आपल्याला ठेवायची आहे. आणि सर्वात आधी आपण स्वामी महाराजांच्या मूर्तीसमोर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर स्वामी महाराजांचे प्रिय अत्तर हिना अत्तर आपल्याला लावायचे आहे. त्यानंतर आपण महाराजांना वस्त्र अर्पण करायचे आहे. या दिवशी चाफ्याची फुले भेटली तर नक्कीच तुम्ही स्वामी महाराजांना अर्पण करा. आता या दिवशी बरेच जण उपवास देखील करतात. या दिवशी आपल्याला कोणता नैवेद्य अर्पण करायचा आहे तर ते आपण बघूयात. तर आपण नैवेद्यामध्ये फळे देखील अर्पण करू शकतो. दूध, खडीसाखर, काजू बदाम ही देखील आपण अर्पण केली तर चालेल. हे सर्व आपण सकाळी करायचे आहेत. दत्त जयंती ही आपण पंधरा तारखेला दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी करणार आहोत. तर दत्त महाराजांचा जन्म बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी झाला आहे, त्यामुळे आपण दत्त जयंती बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी साजरी करणार आहोत. या दिवशी आपल्याला गुरुचरित्र या ग्रंथातील चौथा अध्यायाचे वाचन करायचे आहे. दत्त महाराजांची जन्माची कथा या अध्यायामध्ये दिलेली आहे. तर गुरुचरित्र या ग्रंथातील चौथा अध्याय आपण या दिवशी नक्की वाचावा. या सर्व सेवा झाल्यानंतर आपल्याला तीन वेळा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असे तीन वेळा बोलायचे आहे. त्यानंतर बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी आपल्याला दत्त महाराजांची आरती म्हणायची आहे. आरतीमध्ये स्वामींची आरती, गणपती बाप्पांची आरती, दत्त महाराजांची आरती. तर अशा प्रकारे आपण या सर्व आरत्या करायच्या आहेत. अशा प्रकारे दत्त जन्म आपल्याला साजरा करायचा आहे. आता आपण बघूयात की या दिवशी अजून कुठल्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. तर गुरुचरित्र या ग्रंथातील चौदावा अध्याय, अठरावा अध्याय आपण वाचू शकता. स्वामीचरित्र सारामृत चे पारायण आपल्याला या दिवशी करायचे आहे. तर दत्त बावणीचे या दिवशी नक्कीच पठण तुम्ही करा. त्यानंतर आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा अखंड जप करायचा आहे. अकरा माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप देखील आपल्याला करायचा आहे. यांच्या याच्यातील जी सेवा आपल्याला म्हणजे तुम्हाला शक्य होईल ती सेवा तुम्ही नक्की करा. या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला दत्त महाराजांच्या जेवढ्या सेवा माहिती असतील तर त्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. आपण कुठलीही सेवा करा, फक्त मनापासून सेवा करण्यास खूप जास्त महत्त्व आहे. तर कुठलीही सेवा जसं आपल्याला शक्य होईल तसे आपण करावे. तर मैत्रिणींनो, या दिवशी अन्नदान देखील आपण करू शकता. अन्नदानालाही खूप जास्त महत्त्व असते. दत्त जयंतीच्या दिवशी अन्नदान अन्नदान आपल्याला करायचे आहे. शुभदिनी केलेले दान धर्म खूप फलित जाते. तर अशा प्रकारे या सर्व सेवा आपल्याला करायच्या आहे दत्त जयंतीच्या दिवशी. कुठलीही सेवा करा, पण या या दिवशी आपल्याला सेवा करायच्याच आहे. तर चला मग भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.